नमस्कार. दहशतवाद्यांनी झाडलेल्या दोन गोळ्या मांडीत घुसल्या आणि तो रक्तबंबाळ झाला. सोबत असलेल्या सहकारी जवानाला छातीत गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झाला होता. तिसऱ्या सहकाऱ्याचा जागीच मृत्यू झाला आणि दहशतवाद्यांचा गोळीबार सुरूच होता. तरीही त्याने जखमी सहकाऱ्याला खांद्यावर उचलले आणि वेदना सहन करीत डोंगरावरून तो खाली छावणीपर्यंत पोचला. ही घटना आहे कुकटोळी, तालुका कवठेमहांकाळ येथील विनोद चव्हाण यांची. ही शौर्यगाथा तालुक्यात चर्चेचा विषय बनली आहे. दहशतवाद्यांशी मुकाबला करण्यासाठी आमच्या वेगवेगळ्या बाजूने वेगवेगळ्या तुकड्या तैनात ठेवल्या होत्या. दहशतवाद्यांच्या अड्ड्याजवळ पोचताच लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी आमच्यावर हल्ला सुरू झाला. मी अठ्ठेचाळीस गोळ्या फायरिंग केल्या. माझ्या बाजूला असणारे सहकारी गायकर शहीद झाले. दुसऱ्या सहकार्याला छातीत गोळी लागली. त्यातच मलाही दोन गोळ्या मांडीत लागल्या होत्या. सहकारी तडफडत असताना मी त्याचा जीव वाचवायचे ठरवले. त्याला उचलून खांद्यावर घेऊन मी खाली सैनिक छावणीमध्ये धावत गेलो. तिथून लगेच आम्हाला कमांडो हॉस्पिटलमध्ये दाखल केले. विनोद चव्हाण जखमी भारतीय लष्करी जवान चव्हाण व त्यांच्या जखमी सहकारी प्रदीप कुमार यांची प्रकृती आता स्थिर असल्याचे सांगण्यात आले. कुकटोळी येथील विनोद सुनील चव्हाण, वय वर्ष सव्वीस, हे सध्या जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रीय रायफल्स मराठा बटालियनमध्ये कार्यरत आहेत. सध्या ते जम्मू काश्मीरच्या किस किस्तवाड जिल्ह्यात सिंगपोरा येथे संयुक्त सुरक्षा दल आणि दहशतवाद्यामध्ये सुरू असलेल्या चकमकीत गुरुवारी बावीस रोजी पहाटे पाच ते सहा वाजण्याच्या सुमारास हा हल्ला झाला. यावेळी यावेळी जवान संदीप पांडुरंग गायकर हे जागीच ठार झाले, तर कुकटोळे येथील विनोद चव्हाण व उत्तर प्रदेशमधील प्रदीप कुमार हे त्यांचे सहकारी जखमी झाले. या चकमकीत विनोद यांना मांडीत दोन गोळ्या लागल्या, तर प्रदीप कुमार यांना छातीत एक गोळी लागली होती. दोघांवर जख जम्मू काश्मीरमधील कमांडो हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून ते दोघेही सुखरूप आहेत.